सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
लोणी तालुका खंडाळा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होत असताना नवागत विद्यार्थ्यांचे उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी टायको कनेक्टिव्हिटी या कंपनीकडून विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि किट वाटप करण्यात आलं. या भेटीने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असल्याचं पाहायला मिळालं. शालेय व्यवस्थापन समिती अमितदादा कदम उर्फ बिरा शेठुवा मंच आणि टायको कनेक्टिव्हिटीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गावातील सर्व पालक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपल्याकडं शाळा चालू झालेल्या आहेत आणि या नवागत विद्यार्थ्यांचं सर्व ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापनानं अत्यंत हर्षोल्लासात स्वागत केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांच्या स्वागतासाठी आपल्या खंडाळा परिसरामध्ये कार्यरत टायको कंपनीसुद्धा अग्रेसर झालेली आहे. टायको कंपनीमार्फत या सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत करताना त्यांना स्कूल बॅग आणि प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्र किट वाटप केलेलं आहे. आपण याबद्दल टायको कंपनीचे अधिकारी इथं आहेत, त्यांच्याशी चर्चा करूयात की त्यांना हा उपक्रम त्यांचा एकदम स्तुत्य उपक्रम आहे आणि त्या उपक्रमाबद्दल त्यांचं मनोगत जाणून घेऊयात. सर, काय सांगताल?
टी कनेक्टिव्हिटी शिरवळ ही कंपनी सी एस आर ॲक्टिव्हिटीच्या संदर्भात हेल्थ, एज्युकेशन आणि एन्व्हायरमेंट यासाठी काम करत असते. त्याच अंतर्गत एज्युकेशन ह्या आपण ह्याच्या खाली आपण आयडेंटिफाय केलं होतं की ह्या शाळेला जे स्कूल किट आहे, ज्याच्यामध्ये बॅग असेल, वही असतील, काही पेन्सिल वगैरे, हे जे काही शालोपयोगी साहित्य असेल, ह्याची एक आम्हाला जस्ट एक रिक्वायरमेंट आली होती की इथं ह्या विद्यार्थ्यांना गरज आहे. त्या अनुषंगाने आम्ही आज इथं ह्या मुलांना आपण शालेय किटचं वाटप करण्यासाठी आलेलो आहोत. आणि एक सामाजिक बांधिलकी जपण्याच्या आम्ही एक टी कम कनेक्टिव्हिटीतर्फे एक प्रयत्न करत असतो, त्याचाच हा एक छोटासा प्रयत्न आहे, एवढंच मी सांगू शकतो.
म्हणजे मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आपली भावना काय?
हो, हे हा जो उपक्रम चाललेला असतो हा ह्यासाठी चाललो की हा जो मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद दिसतो, ह्याच्यातून ह्यांचं जे भवितव्य आपल्याला घडणार आहे, ह्या जे आपल्याला दिसतं, ह्याच्यातून जे समाधान मिळतं ह्याच्यापेक्षा मोठं समाधान नाही. ह्याच्यासाठीच आमची जी टीम आहे, सर्व जी टीम आहे गेले आठ ते दहा दिवसापासून कार्यरत आहे आणि त्याचंच आज हे आपण जे फलित दिसतो, या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद दिसतो, हे बघून बरं वाटतंय.
आज इथं आपल्याबरोबर लोणी गावातील अनेक पालकसुद्धा आहेत आणि शालेय व्यवस्थापन कमिटीचे सदस्यसुद्धा आहेत. काय सांगताल, म्हणजे आपलं काय याच्याबद्दल मनोगत?
मी सुरुवातीला टी कनेक्टिव्हिटी टायको कंपनीचा खूप आभारी आहे की आमच्या गावामध्ये आज हा उपक्रम सामाजिक बांधिलकीचा त्यांनी राबवला आणि नेहमी मी शिवाजी सरांचासुद्धा खूप आभारी आहे की त्यांची नेहमीच आम्हाला शाळेला चांगली मदत होते किंवा या वर्षी त्यांनी आपल्याला शालेय वस्तू, शालेय वस्तूमध्ये त्यांनी सॅग असू द्यात, पेन्सिल असू द्यात, नोटबुक असू द्यात, या पूर्ण आपल्याला किट एकशे वीस किट आपल्या शाळेला दिले आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांना आज आपण इथं खाऊ वाटपसुद्धा केलं.
आता विद्यार्थी जरा दोन मिनटं उठा जरा. तुम्हाला काय काय दिलं कंपनीने आपल्याला?
सॅग सॅग आणि कंपास पेटी आणि ड्रॉइंग बुक सर्व किट दिले आहे.
मग सगळं दिल्यावर कसं काय वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटते.
तुमची काय प्रतिक्रिया? तुम्हाला कसं काय वाटतं सगळं घेऊन?
खूप छान.
उभं उभं राहून सांगा.
आम्हाला ह्यांनी एवढं सगळं दिलं, त्यामुळे आम्हाला खूप छान वाटतंय.
तू कितवीला गेला रे?
पहिली.
काय काय दिलं तुला?
दप्तर, बॅग सगळं दिलं.
हा हा आता अभ्यास करणार ना?
हा.
यांना जाते. दोन हजार वीस सालीसुद्धा ज्यावेळेस ही कमिटी आली तेव्हा त्यांच्या प्रयत्नातून आम्हाला शाळेसाठी सुरुवातीलाच एकशे वीस स्कूल बॅग किट मिळालेले आहे आणि आतासुद्धा या कमिटीमार्फत आम्हाला या टी कनेक्टिव्हिटी या कंपनीने एकशे वीस किट दिलेले आहे. आणि सगळ्यांना एक संघपणा म्हणजे सगळ्यांना दप्तरही सारखीच असल्यामुळे एक भेदभाव जो हा होता हो असतो तो राहत नाही आहे. सगळ्यांना छान वाटलं आणि मुलांना तर पहिल्या दिवशी जेव्हा आम्ही सांगितलं तुम्हाला स्कूल बॅग मिळणार आहे तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आहे आणि पालकातून सुद्धा छान प्रतिक्रिया आल्या की खूप सुंदरपणे तुम्ही हा उपक्रम शाळा व्यवस्थापन कमिटीने सुद्धा राबवलेला आहे आणि टी ई कंपनी यांनी सुद्धा यांचं सहकार्य आम्हाला सततच लाभत आहे. तर त्यांचेही त्यांनाही मी धन्यवाद देऊ इच्छिते.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.